मऊ लुसलुशीत जाळीदार डोसा कसा करायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा डोसा बनवण्यासाठी यामध्ये सोडा किंवा इनो अजिबातही वापरलेला नाही. अगदी झटपट बनला जातो आणि पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरीही हा डोसा तुमचा अजिबात बिघडला जाणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा डोसा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भगर घेतलेली आहे. यालाच वरईचे तांदूळसुद्धा म्हणतात. तर आता ही भगर आपण आधी स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेऊया. हे बघा, भगरीमधलं सगळं जे काही घाण असेल, कचरा असेल ती काढून घेतली. त्यानंतर स्वच्छ धुवून भगर पूर्णपणे बुडेल इतपत आपण यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता ही भगर आपल्याला दोन तासांसाठी भिजत ठेवायची आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर एक तास भिजवून घेतली तरीही चालेल. तर हे बघा, दोन तासानंतर वरई चांगली भिजली गेलेली आहे. आता यातलं पाणी काढून घ्यायचं आणि वरई फक्त आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. ही वरई आपण जेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढत असतो तेव्हा थोडंफार पाणी आलं तरीही चालेल. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळी वरई आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने मी इथे वरई एकदम बारीक करून घेतलेली आहे. की हे बघा, इतपत छान बारीक झाल्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये ही वरई काढून घ्यायची आहे. मिश्रण आपल्याला खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, त्यामुळे आत्ताच यामध्ये काही पाणी घालायची आवश्यकता नाही. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा त्याचे असे बारीक तुकडे करून घालून घेऊयात. यानंतर यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्येच आता आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे दोन चमचे, किंवा भाजलेले अख्खे शेंगदाणे असतील ते सुद्धा तुम्ही एक छोटी वाटी इथे घालू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे दही घालून घ्यायचं आहे. घरचं ताजं दही वापरायचं आहे. आता थोडंसं पाणी घालून हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर हे बघा, अशा पद्धतीने खूप जास्त पाणी न घालता आपल्याला चांगलं हे वाटून घ्यायचं आहे. आणि आपण आधी जी वरई बारीक करून घेतलेली आहे त्यामध्ये हे सगळं घालून घेऊया. तर अशा पद्धतीने सगळं आपण इथे काढून घेतलेलं आहे. आता एकजीव करून घेऊया. हे बॅटर आता थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे पाणीसुद्धा आता यामध्ये घालून घेऊया, म्हणजे हे बॅटर थोडंसं पातळ होईल.
हे बघा, अशा पद्धतीने इतपत आपण हे बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. उपवासासाठी तुम्ही कोणतं मीठ खात असाल ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते एकाच दिशेने व्यवस्थित आपल्याला चार ते पाच मिनिट फेटून घ्यायचं आहे. मिश्रण जेवढं चांगलं फेटलं जाईल तेवढे डोसे चांगले होतात. आता हे मिश्रण हे बघा कन्सिस्टन्सी अशी झालेली आहे आणि आता हे मिश्रण मी पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवते. तुम्हाला जर एवढा वेळ नसेल तर लगेचच याचे डोसे घालून घेतले तरीही चालेल. पंधरा मिनिटांनंतर हे बघा, हे डोशाचं पीठ असं तयार झालेलं आहे. आता आपण याचे डोसे करायला घेऊया. जर हे मिश्रण तुम्हाला घट्ट वाटत असेल तर अजून एक दोन चमचे तुम्ही पाणी घालू शकता. गॅसवरती इथे मी हा बिडाचा तवा तापत ठेवलेला आहे. सुरुवातीला आपण इथे तेल लावून घेऊया. तेलाने व्यवस्थित या बिडाच्या तव्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा असेल तर तोही वापरला तरीही चालेल. त्यानंतर गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा आणि यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. म्हणजे तव्याचं टेम्परेचर कमी करायचं आणि इथे एका कॉटनच्या कपड्याने हा तवा असा व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. आता यावरती मी साधारण एक दीड चमचा बॅटर घालून घेते. बॅटर घातल्यानंतर मधल्या बाजूने बाहेरच्या दिशेला असं गोल फिरवत व्यवस्थित डोशाचं पीठ पसरवून घ्यायचं आहे. डोसा तुम्हाला जितका पातळ हवा असेल तितकं तुम्ही हे पातळ पसरवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण हे डोशाचं पीठ व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आता गॅस मध्यम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि हे पीठ व्यवस्थित सुकलं गेल्यानंतर यावरती तुम्ही तेल लावू शकता किंवा तूप लावू शकता आणि त्यानंतर मग डोसा एका बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे बघा, एक दोन मिनिटांनंतर व्यवस्थित भाजला जातो. आता डोशाची बाजू आपण बदलून घेऊया. दुसऱ्या बाजूने डोसा व्यवस्थित भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता की रंग किती सुंदर आलेला आहे. व्यवस्थित असा दोन्ही बाजूने डोसा भाजला गेल्यानंतर आपण काढून घेऊया. याच पद्धतीने आता आपण बाकीचेही डोसे घालून घेऊया. प्रत्येक वेळी जेव्हा डोशाचं पीठ आपण तव्यावर सोडणार आहे त्याआधी ते व्यवस्थित बॅटर हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि तव्याचं टेम्परेचर लो करून घ्यायचं आहे. म्हणजे तव्यावरती प्रत्येक वेळी पाणी शिंपडायचं, ते कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यावरती एक ते दीड चमचा डोशाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि गॅस मध्यम फ्लेमवरती ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या या डोशांना किती छान जाळी येत आहे आणि अशा पद्धतीने हे केलेले डोसे अजिबातही तुटले जात नाहीत किंवा कडक होत नाहीत, वातड होत नाहीत. अगदी छान मऊ लुसलुशीत असे हे डोसे तयार होतात. तर आपण यामध्ये कोणताही इनो, सोडा वगैरे घातलेले नाही आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी झटपट तयार होणारे हे डोसे या महाशिवरात्रीच्या उपवासाला तुम्ही नक्की करून बघा.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हे बघा, दोन्ही बाजूने छान खरपूस असे असे डोसे भाजले गेल्यानंतर काढून घेऊया. या डोशांबरोबर तुम्ही उपवासाची खोबऱ्याची चटणी करू शकता किंवा बटाट्याची भाजी करू शकता. तुम्ही पाहू शकता की आपल्या प्रत्येक डोशाला मस्त अशी जाळी आलेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत हे डोसे तयार होतात आणि खूप पटकन होतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.